सिटी ऍक्ट लागत नाही ना तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार, खरंच बसणार. जर मला आणि माझ्या भाऊजाईला काय झालं ना, तुम्ही सगळे जबाबदार आहे, अतिक्रमणवाले जबाबदार आहे ना. आम्हाला जर काय झालं दोघी नणंद भाऊजाईंना, तुम्ही जबाबदार आहे त्याला.
पण केलेली कारवाई चुकीची झाली. तुमचा बीट निरीक्षक आहे ना, तो काय झोपला होता का पहिल्यांदा जेव्हा काम सुरू झालं तेव्हा? आता कारवाई कोणावर झाली पाहिजे? कमिशनरपर्यंत कारवाई झाली पाहिजे ना ही आता.
बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर परिसरात अतिक्रमण कारवाईमुळे निर्माण झालेल्या तणावाची. बुधवार दिनांक 23 जुलै रोजी सकाळी 9 वाजल्यापासून Pimpri Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर परिसरातील वैशाली रमेश झेंडे यांच्या घरावर Pimpri Chinchwad महानगरपालिकेने नोटीस न देता हातोडा चालवला. त्यांच्या घरातील असलेले अनधिकृत 2 मजल्यांवर ती कारवाई करण्यात आली. मात्र घरातील रहिवाशी घरात असताना व कोणतीही नोटीस न देता ही कारवाई करण्यात आल्याने घरमालक आक्रमक झाले. तसेच या परिसरात होत असलेली कारवाई कळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. तसेच स्थानिक नेत्यांनी देखील या ठिकाणी धाव घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला असता त्यांच्यात बाचाबाची झाली व या कारवाईचा तीव्र विरोध केला. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईमुळे नागरिक चांगलेच संतापले व प्रशासनावर त्यांनी गंभीर आरोप केले. या ठिकाणची स्थानिक माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंतधर, सुजाता पलांडे तसेच उबाठा गटाचे पदाधिकारी संतोष म्हात्रे यांनी प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. अनेक वर्षापासून संत तुकाराम नगर परिसरात अनेक बेकायदेशीर बांधकामे आहेत, त्यावर कारवाई न करता यांच्याच घरावर अनेक वेळा कारवाईचे आदेश का, असे प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आले. वातावरण इतके तणावाचे झाले की पोलिसांना यामध्ये दखल घ्यावी लागली. तसेच महानगरपालिकेचे मार्शल देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले. नेमके काय आहे प्रकरण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहूयात.
आम्ही करणार अलिगेशनचं काय? हा प्रूफ काय? तुमचं नाव घेतलं का? तुमचं नाव घेतलंय का?
बघा तर समोर.
हो तिकडं वा.
कधीच आम्ही फोन करत नाही मॅडम, आम्ही
ताई आता पण सुरू करा, सुरू करा.
रेकॉर्ड दाखवा.
मॅडम हा एकच काय घेतला?
करत नाही.
एकच का?
मॅडम आता सगळं करा.
नाही ना.
ऐका ना, आता सरसकट करा.
बोलतोय ना मग. हा, मग ठीक आहे ना मग. तुम्ही कशाला 10 जण बोलताय मग? शांत राहा जरा जमा.
पूजा मॅडम, एक गोष्ट सांगा ना, तुमचं बीट निरीक्षक फिरता ना, एक मिनिट, तुमचे बीट निरीक्षक फिरतात ना एरियामध्ये, मग तो बीट निरीक्षक झोपला होता का हे जेव्हा घर बांधलं तेव्हा? कारवाई कोणावर झाली पाहिजे? तुमच्यावर झाली पाहिजे, बीट निरीक्षकावर झाली पाहिजे? कमिशनरवर का करणार? मग आम्ही सगळेजण मिळून आता काढतो, टाकतो ना कोर्टामध्ये, काय टाकायचं ते.
कोर्टामध्ये केस टाकतो आम्ही.
तुम्हाला सस्पेन्शनची ऑर्डर येईल म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करता.
नोटीस न देता तुम्ही आज कारवाई केलेली आहे.
मॅडम, मग आम्ही पण तेच केलं पाहिजे ना,
झालं नाही ताई.
आणि एकच घर दिसतं का? एकच घर आहे का?
तेच केलं पाहिजे ना. एवढं मॅडम रिक्वेस्ट आहे, एवढं तर ऐका तुम्ही. आम्ही सहकार्यच करतोय, नसताना सहकार्य केलं तर आतापर्यंत काय केलं असेल तुम्हाला पण नसतं कळलं मॅडम. ही काय फर्स्ट टाइम नाही ना आमची एरियामधली, पण 20 वर्ष आम्ही हेच काम करतोय. पण एवढी मोठी कारवाई आहे ना आमच्याकडे पहिल्यांदा झाली. ती का झाली, कुठल्या असूयेपोटी झाली, काय झाली आम्हाला माहित नाही, आणि कोणी केली हे पण मला माहित नाही. पण केलेली कारवाई ही चुकीची झाली. तुमचा बीट निरीक्षक आहे ना, तो काय झोपला होता का पहिल्यांदा जेव्हा काम सुरू झालं तेव्हा? आता कारवाई कोणावर झाली पाहिजे? कमिशनरपर्यंत कारवाई झाली पाहिजे ना ही. आता कमिशनरपर्यंत कारवाई, बीट निरीक्षक झोपलाय, बाकीचे लोक झोपले, तुम्ही झोपलाय, कमिशनर झोपलाय, आणि काय सर्वसामान्य माणूस काडी काडी करून पैसा झाल्यानंतर तुम्ही तोडायचं. अर्धा तास हात लावू नको तुम्ही. मला काय बघायचं बघा, पण अर्धा तास मशीन लावायची नाही की हात लावायचं नाही.
Pimpri Chinchwad शहरातील संत तुकाराम नगर परिसरात सकाळपासूनच तणावाचं वातावरण आहे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण कारवाई करण्यात येते, मात्र या ठिकाणचे नागरिक असतील, स्थानिक नेते असतील, यांनी मोठा विरोध केलेला आहे. मोठं तणावाचं वातावरण सकाळपासून या ठिकाणी आहे. खरं तर तुम्ही विरोध करताय, मोठं तणावाचं वातावरण या ठिकाणी, सगळे नागरिक एकवटलेले, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
खरं तर तुम्ही संत तुकाराम नगरमध्ये एंट्री केल्यापासून शेवटच्या टोकापर्यंत पाहत असाल, इथे सगळीकडे अनधिकृत कामं आहेत. या संत तुकाराम नगरमध्ये, या संत तुकाराम नगरची ओळखच टपरी नगर म्हणून झालेलं आहे. इथे मेन जो रहदारीचा रस्ता आहे तिथून गाडी पास व्हायला सुद्धा रस्ता इथे मोकळा कधीच नसतो. आज आमच्या इकडे यशवंतराव चव्हाण आणि DY Patil hospital आहे, तिथे भरधाव वेगाने इथून अँब्युलन्स वाहत जात असतात, परंतु त्या अँब्युलन्सला सुद्धा आमच्या इथे रस्ता उपलब्ध नसतो. त्या कारवाया करायच्या सोडून ज्या लोकांनी कर्ज काढून घरं बांधलेली आहेत, एका एका माणसावर जर 3-3 वेळा महानगरपालिका कारवाई करत असेल अतिक्रमणाची, तर यांचे बीट निरीक्षक करतात काय? आज यांना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अशा प्रकारची अमानुष प्रकारे ही कारवाई केलेली आहे. आज त्यांच्या मिसेस एकट्याच होत्या, ती बाई आज बीपीनी त्रस्त आहे, ही त्यांची बहीण आहे, या बाईचा बीपी कंटिन्यू वाढलेला असतो. अशा प्रकारे जर एवढी माणसं घरात घुसल्यानंतर अशा प्रकारे कारवाई केल्यानंतर यांच्या जीविताला जर हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे? माझा प्रशासनाला विनंती आहे, संत तुकाराम नगरवर कारवाई करायची तर सरसकट करा, अजिबात चेहरे बघून करू नका. आज इथे एका प्रकारे जातीय तणाव निर्माण झालेला आहे. या लोकांचं असं म्हणणं आहे, इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की मागासवर्गीय म्हणून जाणून बुजून इथे आमच्यावर कारवाई केली जाते, याला कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण 3 वेळा एकाच माणसावर संत तुकाराम नगरमध्ये कारवाई होती. आज संत तुकाराम नगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक टोले जंगम इमारती उभ्या राहिल्या, त्यांना कोणाचा आधार असतो, त्यांना कोणाचा पाठिंबा असतो माहित नाही, त्या इमारती उभ्याही राहतात, तिथे राजारोसपणे सगळं चालतं. परंतु आज या माणसांनी अतिशय कष्टाने कर्ज काढून घर बांधलेलं आहे आणि जाणून बुजून याच्यावर एकाच माणसावर आतापर्यंत 3 वेळा महानगरपालिकेने याच्यावर कारवाई केलेली आहे.
अनेक अतिक्रमण या ठिकाणी आहे, मात्र यांच्याच घरावर का कारवाई करण्यात येते? आपण पाहतो जसं आता कळलं की तिसऱ्यांदा यांच्या घरावर कारवाई होती.
कुठेतरी समाजाच्या भावना आता तीव्र झालेल्या आहेत. समाजाला याच आता आम्ही संत तुकाराम नगरमध्ये गेले अनेक वर्ष राहतोय, आताही तुम्ही पाहिलं तर 101 ठिकाणी बांधकामं चालू आहेत आणि सगळे अनधिकृत आहेत. कोणीही परवानगी काढून संत तुकाराम नगरमध्ये बांधकाम करत नाही. मग त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला फक्त एकच बांधकाम दिसतं का? मग जर या लोकांनी अशी म्हणणं केलं की आम्हाला फक्त जात बघून तुम्ही आमच्यावर कारवाई करताय, तर याच्यात मी काही वावगं समजत नाही, कारण एकच माणूस तुम्हाला टार्गेट तीन वेळा या माणसावर प्रत्येक वेळेस अशी अमानुषपणे कारवाई केलेली आहे. मग कुठेतरी प्रशासनाने याचा आम्हाला जाब द्यावा.
नोटीस न देता
नोटीस दिलेली नाही.
काय म्हणणं काय तुमचं या ठिकाणी आपण पाहतो, म्हणणं काय तुमचं? मोठं तणावाचं वातावरण आहे, सगळेच म्हणजे जे संत तुकाराम नगर मधले रहिवासी ते एकवटलेले या ठिकाणी आलेले आहेत.
जसं सांगायचं की जनसभा सुरू झाल्यापासून जशी आपली प्रशासकीय लागवड लागली, आम्ही कितीतरी मुद्दे असे अनधिकृत घेऊन गेलेलो आहे. जसं हॉकर झोनचा जो प्रश्न आहे इथं, आता तुम्ही जर बघितले ना इथं किती ट्रॅफिक आहे. काल एक तास मी तुम्हाला व्हिडिओ फोटो कालचे पाठवलेले आहेत, काल जवळजवळ 1-1.5 तास अख्खी ट्रॅफिक 1.5 किलोमीटर होती. त्यावेळेस काय होत नाही. आज एवढी मोठी बिल्डिंग तुम्ही पाडायला आली, तुमच्याकडे साधी एक नोटीस हातात नाही, एक तोंडी सांगताय तुम्ही, म्हणजे तुम्ही एखाद्या बॅनरवर करताय, एखाद्या हातगाडीवर कारवाई करताय, तसं एखाद्या एवढ्या 4 मजली बिल्डिंगला पाडायला आले तुम्ही आणि तुमच्याकडे कागद नाहीये एक परमिशनचा, आणि ज्या अधिकारी उपलब्ध नाहीयेत, का नाही अधिकारी उपलब्ध? आणि त्यांना बोलवले. आता आम्ही 10 वाजता इथं आलो, बरोबर 11 वाजले, एक तास झालं, 10 मिनिटाचा रस्ता आहे तुमचा हो प्रभागाचा, अजून एक तास झाला कुठलाही अधिकारी येत नाहीये आणि एकाच व्यक्तीवर एकाच घरावर 3 वेळा अतिक्रमण होतोय. याचा अर्थ तुम्ही तोंड बघून कारवाई करतात ना. मॅडमने सांगितल्याप्रमाणे संपूर्ण तुकाराम नगर मध्ये तुम्ही जर पाहिले कितीतरी आताही 100च्या जास्त आता अनेक बांधकाम चालू आहे, मग त्या घरांवर का होत नाही? म्हणजे एखाद्या माणसाला टार्गेट केलं जातं का, त्यांनी जगावं का नाही? आज कर्ज काढून त्यांनी घर बांधलेलं आहे, हे तुमच्या डोळ्यात खुपतंय का?
तुमच्या घरावर कारवाई झाली असं समजतंय, घरात व्यक्ती होते, मात्र कुठली नोटीस न देता तुमच्या घरावर हातोडा चालवण्यात आलाय, काय सांगाल?
कारवाई केलेली, काही नोटीस न देता केलेलं आहे. एक तर त्यांना घरच्यांना त्यांनी सांगितलं पण नाही की आम्ही आलोय, आम्ही अशी अशी कारवाई करणार. आले आणि डायरेक्ट सुरुवातच केली त्यांनी 9 वाजता. मी जेव्हा फोन केला आमच्या वहिनीला तेव्हा वहिनी आमच्या खाली आले, पोरं आमची खाली आली, पोरं सगळे झोपेत न उठवले ह्याला आम्ही, तरी त्यांनी थांबले नाही. त्यांना थांब म्हणलं तरी किती विनवण्या केल्या, थांबले नाही ते लोक. मग का तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देता का? हा, आम्ही मागासवर्गीय, मग दाखवतो आम्ही मागासवर्गीय काय करू शकतो ते. बस
आता भूमिका काय आहे तुमची? आता सध्या तरी कारवाई थांबवलेली
आता काय नाही. आता हे बघा, काय सत्ताधारी काय,
आहे, आता कारवाई थांबलेली आहे तुमच्या विरोधामुळे.
आता आम्ही एक कारवाई झालेली, आता तोडले ना, आता आम्ही उपोषणला बसणार. आमच्या समाजाची सगळीकडनं Pimpri Chinchwadची लोक बोलवणार आमच्या समाजाची, आणि आम्ही उपोषणला बसणार.
आजच बसणार आम्ही उपोषणला.
तुमची मागणी आहे की बाकीचे पण अतिक्रमण आहेत ते हटवण्यात येत नाही, मात्र तुमच्यावरच कारवाई करण्यात येते.
नाही, आणि माझं एक म्हणणं आहे, एका माणसासाठी तुम्ही त्या माणूस तुम्हाला तोंडी सांगतोय हे करा म्हणून तुम्ही लगेच येता करायला.
कोणाचा दबाव आहे, कोणाचा आशीर्वाद आहे?
एकच माणूस आहे, आशीर्वाद माहित नाही कुणाचा आहे, कुणाचाही असू द्यावा आशीर्वाद, आम्ही घाबरत नाही त्या आशीर्वादाला. आम्ही फक्त न्याय मागतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे बस. आज आम्हाला जोपर्यंत ज्या माणसाने कंप्लेंट केली त्या माणसावर आम्ही अॅट्रॉसिटी लावणार, उपोषणला आज बसणार आम्ही. आज आम्हाला आमचा जीव जळतोय, सकाळपासून पाणी पिली नाही माझी भाऊजाई, माहितीये का? बीपी शुगरचं पेशंट आहेत आम्ही. आज आम्हाला जर काय झालं तर हे अतिक्रमण जबाबदार आहेत का? आणि आम्ही ह्यांच्यावर केस करणार, अतिक्रमणवर, प्रभागावर केस करणार आम्ही.
त्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलवलेले मात्र ते अजून आले नाही. आल्यावर काय भूमिका घेणार आहे?
आले नाहीत अजून, आल्यावर सांगणार आम्ही त्यांना. आता हे केलंय ना, मग सगळे तोडा, तुकाराम नगर खाली करा सगळं, सगळं तुकाराम नगर, ज्यांचं ज्यांचं इनलिगल, कुणाचं लिगल आहे. काल अण्णा बनसोडे सुद्धा म्हणले कुणाचं लिगल आहे, आयुक्तांना स्वतः बोलले, एक तरी आहे का तुकाराम नगर मध्ये लिगल म्हणून, तुम्ही एवढं सांगता म्हणून, तरी त्या लोकांनी ऐकलं ना. आयुक्ताला तिथं बसवलंय, हे पाडापाडी करायला बसवलंय का आयुक्ताला? सांगा आयुक्ताला माझं नाव जाऊन सांगून. मी पण कार्यकर्तीच आहे, आम्ही पण इथं तळागाळातलेच कार्यकर्ते आहे, सगळे कामं करतो आम्ही समाजाची, असंच करत नाही. ह्याच्यासाठी आज आमचा समाज सगळा जमा झालेला आहे, सगळा समाज जमा झालाय. आज एका बाईवर तुम्ही हे करता, ती बाई घरात असताना, मिस्टर घरात नसताना, आज पोरं आहेत लहान लहान दोन त्यांची, त्या पोरी बाहेर काढल्या आम्ही त्या पोरांना, तेव्हा यांनी कारवाई न सांगता यांनी कारवाई केली, हे चुकीचं आहे. आणि
आज ते काम बघा, म्हणजे फक्त दिखावा करताय, प्रशासनाची धुळपेक करतायत. म्हणजे कुठेतरी याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल दिसतोय. अर्ध्याच बांधकाम पाडलेले, कारवाई करायची आहे तर सरसकट कारवाई करा.
जाणून बुजून त्रास दिलेला आहे, जाणून बुजून.
असं लोकांना त्रास देऊन, लोकांचे मानसिक त्रास देऊन अशा प्रकारची कारवाई करून प्रशासनाच्याही डोळ्यात धुळफेक करू नका. जर तुमच्याकडे कुठली ऑर्डर नव्हती, कोणाच्या तरी तोंडी सांगण्यावरून तुम्ही जर ही तक्रार केली असेल तर ही खूप चुकीची आहे.
नेमकं कोण आहे या मागे, नेमकं कोणाचा दबाव आहे प्रशासन?
हे अप्रभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे कोण आहे.
या प्रभाग अधिकाऱ्यांना माहिती आहे, इथे आम्हाला कोणालाच माहिती नाही. त्यांचं म्हणणं आहे आम्ही तक्रारीवरून कारवाई केली. तक्रारी तर मी पण करते, तक्रारी मी या समोरचा रस्ता मोकळा करा या तक्रारी करून माझी टर्म संपली तरी सुद्धा समोरच्या या रस्ता मोकळा करण्यासाठी प्रशासनाने कुठलीही कार्यतत्परता दाखवली नाही. मग आज फक्त एकाच घरासाठी असं कोण यांना इतकं मजबूर करतंय की एवढ्या प्रकारे त्यांना हे वरच्या मजल्यावर जाऊन घरातली माणसं झोपेतनं उठवून अगदी 9 वाजता इतकी कार्यतत्परता. तर ह्यांनी सांगितलं काल ह्या रस्त्यावर, इथल्या रस्त्यावर रोज ऍक्सिडेंट होतात, रोज ऍक्सिडेंट होतात ह्या टपऱ्यांमुळे, ह्या अनधिकृत टपऱ्या आहेत, ह्या टपऱ्यांमुळे जर ऍक्सिडेंट होतात, तिथे 2-2 लाईन लोक गाड्या लावून खात असतात निवांतपणे, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे कुठलेही प्रशासन अजिबात कारवाई करत नाही. मग तुम्ही गोरगरिबांच्या मागे हात धुवून लागला, यांच्याकडून ते हप्ते जातात का की यांच्यावर कारवाई होत नाहीत का, ह्यांचा हप्ता मिळाला नाही म्हणून यांच्यावर 50 वेळा कारवाई करताय? याचा जाब प्रशासनाने आम्हाला द्यावा, त्याशिवाय आम्ही आज इथून जाणार नाही.
निश्चितच आपण पाहतोय सकाळपासूनच मोठं तणावाचं वातावरण संत तुकाराम नगर परिसरात आहे.
कारण आपण पाहतोय या ठिकाणी नागरिकांच्या घरावर जे आहे अतिक्रमण कारवाई करण्यात येते. मात्र या ठिकाणी विशेष म्हणजे पाहिलं तर नागरिकांचा थेट आरोप आहे की आम्हाला कोणतीही नोटीस न देता आमच्या घरावर कारवाई करण्यात आली. नेमकं यामागे कोणाचा दबाव आहे हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता जर आपण पाहिलं तर सगळे नागरिक असतील, या ठिकाणचे स्थानिक नेते असतील, ते एकवटलेले आहेत. आंदोलनाचा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की लवकरात लवकर इथून निघून जावा, नाहीतर अन्यथा आम्ही या ठिकाणीच बसून आंदोलन करू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.